प्रेम भाऊ, जय शिवराय. जय शिवराय भाऊ, जय शिवराय. काय म्हणतो भाऊ, आज rickshaw धंद्यावर होता का तू? नाही, गावाकडेच आहे. हा बरोबर. उदय सुतार हाय, नमस्कार उदय भाऊ. कॉमेडी किंग SK भाई, नवीन rickshaw घ्यायची आहे, घेऊ की नको? भाऊ घे ना, काम करायची इच्छा असेल तर घेऊ शकतो तू, तुला कोणी अडवणार नाही. भावा जेवलास का भावा? उदय भाऊ आता जस्ट आलोय बघ. आता इथून पुढं कुकर लावायचा, वरण भात बनवायचा, जेवायचं. कॉमेडी किंग SK का तुझा यूट्यूब चॅनल आहे का भाई?
तुझे व्हिडिओ खूप बघतो मी, प्लॅनिंग करत आहे, घेऊन टाकू का दीपावळीला? दीपावलीला लायसन बॅच आहे का भाऊ तुझं उदय? लायसन बॅच परमिट असेल तर लगेच घेऊन टाक, कारण दिवाळीला जर प्राईज वाढली rickshaw ची तर काय करणार? लायसन बॅच नसेल तर पहिलं ते काढ, नंतर परमिटला नंबर लाव, नंतर परमिट आल्यावर मग परमिटवर तुला गाडी भेटन. हो. हेमंत भाऊ नमस्कार. ओके भावा. गाडी ना rickshaw तुम्हाला घ्यायची असेल तर घ्या, फक्त सिरियसली काम केलं तर तुम्हाला काहीतरी हातात भेटणार आहे. नाहीतर मग 4 आणि 5 तास चालवले, इकडे फिरायला गेला तिकडे फिरायला गेला तर काही उपयोग नाही. आता मी स्वतः बघा, आज मी सकाळी 7:15 वाजता गाडी काढली आहे. मुलीला शाळेत सोडल्यावर 7:15ला ऑनलाईन आलो. पहिली ट्रिप उचलली ola ची. तिथून मी जे ट्रॅफिकमध्ये अडकलो, जवळजवळ 1.5 तास मी ट्रॅफिकमध्ये होतो. गाडी इकडे हलत नव्हती, तिकडे हलत नव्हती. तर एवढं पेशन्स लागतं की बाबा तुम्ही तुमचं म्हणजे टेम्पर हलवलं नाही पाहिजे. एकदम शांत, एकदम पेशन्स लागतात. म्हणजे पेशन्स म्हणजे संयम लागतो आपला स्वतःवर. खूप चांगलं काम तुम्ही करत आहे, ऑल the best. धन्यवाद भाऊ. कसं आपण तेच करतो ना काम, rickshaw चालवतो, त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला मला सोपं जातं, बाकी काय नाही. आणि आपल्या rickshaw च्या धंद्यात म्हणजे चांगली लोकं यायला पाहिजे, तर त्याच्यासाठीच आपण प्रयत्न करतोय की rickshaw वाल्याची इमेज थोडक्यात की सुधारावी, चांगली लोकं येऊन. राहुल वायकर भाऊ नमस्कार भाऊ, राहुल भाऊ. तर बघा मित्रांनो, आज 9 तास मी चालवले गाडी चालवून काय हालत होती. आता मी पूर्ण थकलेलो आहे, म्हणजे काही इच्छा होत नाही आहे मला, उठायची पण इच्छा नाही होत, कारण एवढं आमच्या साईडला म्हणजे खूप ट्रॅफिक असतं, त्याच्यातून गाडी चालवणे, धूळ असते, नाकातोंडात धूळ जाते, अक्षरशः तोंडात जाते, असं खर खर असं होतंय. म्हणजे एवढं बेकार आहे ते ताथवडे साईड, तिकडे हिंजवडी साईड, खड्डे तर विचारू नका. म्हणजे खूप मेहनत आहे असं वाटत आहे. तुम्हाला वाटत असेल की rickshaw चालवायची म्हणजे काय स्टार्टर मारायचा आणि निघायचं, तर ते तसं नाही, मेहनत आहे. कुठल्याही कामात मेहनत असतीच मित्रांनो. भावा, बजाज आणि TVSमध्ये कोणती गाडी घेऊ, खूप कन्फ्युजन आहे. बघ भाऊ, काय आहे की दोन्ही गाड्या चांगल्या आहेत, खासियत दोघांची वेगवेगळी खासियत आहे. पण माझ्या म्हणण्यानुसार जर TVS आहे ना, 4-5 लोक आरामात घेऊन जाते, पण तसं ह्याला नाही आहे, बजाजची गाडी एवढी घेऊन लोड घेऊन जाऊ शकत नाही, पण बजाजला ॲव्हरेज भेटन. पण TVS TVS आहे, बजाज बजाज आहे. तर निर्णय तुमचा आहे की कुठली घ्यायची आहे ती. पण एक अजून प्लस पॉईंट सांगेन मी TVSचा की आहे ना, मजबूत गाडी आहे, लॉंग रूटला चांगली आहे, दमत नाही गाडी अशी. दादा, मी ऑटो रिक्षा घेणार आहे या दिवाळीमध्ये, तुम्ही TVS म्हणता आहे बेस्ट, कारण बजाजपेक्षा जास्त आराम आहे, हे बरोबर आहे. पण माझा प्रश्न असा आहे की, काय प्रश्न आहे तुमचा? अजय क्षीरसागर दादा नमस्कार. दादा दादा नमस्कार, बोला ना. TVS गाडीचं कसं आहे मित्रांनो, मी गाडी चालवलेली आहे. आता त्याच्या अगोदर मी बजाज चालवायचो फर्स्ट स्ट्रोक, तर बजाजनंतर TVS घेतली. पण TVSमध्ये मी 1,500-2,000 रुपये आरामात करायचो, असं वाटायचंच नाही मी थकलेलो आहे. आणि असे ट्राफिक ह्याच्यामध्ये ती गाडी कसं आहे पटकन निघते आणि चांगली गाडी आहे, म्हणजे मजबूत गाडी आहे असं सांगतोय तुम्हाला. कारण मी चालवलेली ते सांगतोय तुम्हाला बस. अजय क्षीरसागर दादा, दादा बोला की दादा, अजय भाऊ. बजाजचा फिटर जास्त आहे आणि स्पेअर पार्ट अवेलेबल आहे मार्केटला, पण TVSमध्ये फिटर नाही मार्केटला आणि स्पेअर पार्ट लय महाग आहे. हेमंत भाऊ कुठल्या एरियात राहता तुम्ही? हेमंत पाटील भाऊ कुठल्या एरियात राहताय बघा. आणि तुम्ही जे सांगतात ना फिटर बजाजचे जास्त आहेत, आणि बजाजचे फिटरच मला म्हणतात की नवीन ज्या गाड्या आहेत ते लवकर काम निघतात, एका वर्षभरातच गाडीचं काम चालू होतं बजाजचं, सांगतोय तुम्हाला मी. आता मला तर फिटर म्हणला ते सांगतोय, माझा काय बजाजची दुश्मनी नाही. माझ्याकडे जी गाडी आहे टू स्ट्रोक ती बजाजचीच आहे, पण बजाज टू स्ट्रोकला बिलकुल कामं नाही आहे, पण फोर स्ट्रोकला विचाराल तर भरपूर कामं निघतात त्याच्यात. बजाजचा फिटर जास्त आहे असं. मी चंदननगरला दादा. अरे बापरे, चंदननगरला तर लय ट्राफिक असतं.
तर फिटर आहे ना, TVSचे फिटर कमी असतील पण TVS गाडी चांगली आहे. पण बजाज तुम्ही म्हणता ना, बजाजचे फिटर लय आहेत आणि स्पेअर पार्ट पण कमी आहेत, पण त्याचे कामं लय निघतात. आणि समजा जर असं ना फिटर काय ते तुम्ही म्हणले की TVS गाडीचं फिटर कमी आणि स्पेअर पार्ट महाग आहे, तर रोडवर आहे ना TVS गाड्या पण बजाजच्या लेवलला आलेल्या आहेत आता. काय अजय क्षीरसागर पॅगो काय काय सांगणार आता, कुठं त्या पॅगोन बिगोच्या नादी लागता? पॅगोच म्हणताय का अजय भाऊ? पॅगोच म्हणतोय का तू? माझं वायफाय झालं बंद, तर आता मोबाईलचा डाटा वापरतोय मी. वायफायला काय झालं काय माहिती. मित्रांनो थांबा, मी रिचार्ज करतो पहिला एक्स्ट्रा 28 रुपयाचं, नाही तर अवघड होईल. आलोच. अजय भाऊ पॅगोच आहे ना त्याचे तर अजून स्पेअर म्हणजे हे गाड्याचे फिटर बिटर कमी आहेत. आणि आता मी माझ्या एरियात सांगोल तर तुम्हाला सांगतो, मी डांगे चौकात आहे, तिथं एक गॅरेज आहे आणि तिथं शोरूम पण आहे बा त्या साईडला डांगे चौकातच. पण ते एक बजाज मार्केटमध्ये फक्त दोनच अशा गाड्या आहेत की बजाज नाही तर TVS. तर याच्या व्यतिरिक्त कुठल्या गाडी घेऊ नका असं माझं म्हणणं आहे. एक तर बजाज घ्या, बजाज ॲव्हरेज चांगलं असते, आणि TVS घ्या, TVS गाडी मजबूत आहे आणि किती जरी लोड टाकला तुम्ही 5 माणसं बसवा. आता माझे मित्र किती त्या जणांकडे TVS गाडी आहे, ते 8-8 9-9 लोक घेऊन जातात, भैया लोक शेअरिंग बेरिंग करत घेऊन जातात, बिंदास चालती गाडी ते. तर पॅगोचं कसं आहे की एकाकडे आहे बरं का गाडी ते मित्रापैकी एकाकडे, पण नाही बरोबर आहे ते गाडी. माझ्या गाडीला 5 वर्ष झाले, अजून काही काम निघाले नाही. बजाज आहे, फोर स्ट्रोक, एक हाती चालवावे. हो भाऊ, फारुख भाऊ, एक हाती चालवली तर ठीक आहे. 5 वर्ष झाले ना, मग ती गाड्या जुन्या आहेत, जुन्या गाड्या चांगल्या होत्या भाऊ. फारुख भाऊ, कुठली सिरियल आहे? GC serial आहे का HM आहे फारुख भाऊ? आता माझ्या गाडीला 6 वर्ष झाले, माझी GC serial आहे, PCMC मधले. अजय क्षीरसागर भाऊ, बजाज घेऊ का? मग घेऊ शकतो भाऊ, ॲव्हरेज चांगला आहे गाडीला. आणि फिटर बिटर मगाशी एक दादा म्हणला ना, ते फिटर जास्त आहेत, स्पेअर पार्ट सगळीकडे भेटते. RP हा बरोबर, MH 14 आहे नाही का? माझ्याकडे QR होती सिरियल, MH 12 QR.
MH 12 QR होती सिरियल. 2000 काय कितीला घेतली होती ती, काय आठवत नाही मला, जाऊ दे. चेतन सोनवणे, भावा मग TVS किती ॲव्हरेज देते? TVSला CNG जास्त लागतो असं आहे आणि ॲव्हरेजचं म्हणाल तर अंदाजे सांगता येणार नाही मी. फारुख बिरादार, हां 2018. हां, अजय क्षीरसागर, H1, H1 काय आहे? फारुख भाऊ, आज किती बिझनेस केला, किती धंदा झाला आज पुण्यात, किती धंदा होतोय? यावं का आम्ही पण पुण्यात PCMC वरून पुण्यामध्ये? फारुख भाऊ या, पण ट्राफिक आहे, काय करता, ट्राफिक सगळीकडे. आणि आम्ही कसं आहे, आमचं PCMC मधून आहे ना, आम्ही जर पुण्याला यायचं ठरवलं, एकतर आम्हाला खडकी रोड आहे तो पण पॅक असतो आणि इकडे युनिव्हर्सिटीचा रोड आहे, औंध मार्गे युनिव्हर्सिटी, ते तर एकदम घाण असतं. त्याच्यामुळं मी ते पुण्याचं भाडंच उचलत नाही. औंधपर्यंत येतो लास्ट, औंध बाणेरपर्यंत येतो, तिथून पुढे जात नाही बाबा, नको आपल्याला ते ट्रॅफिकमध्ये. खड्डेचा त्रास, सगळीकडे खड्डे. आज मी नुसते खड्ड्यात अशा उड्या मारत होतो. हिंजवडी झालं, ताथवडे झालं, पुनावळे झालं, एवढं ट्रॅफिक आणि त्याच्यात खड्डे, वैताग येतो. दादा आज काय व्हिडिओ नाही आला? आज व्हिडिओ नाही टाकला भाऊ. काय आहे की काल काय बिझनेस केला नाही मी पूर्ण, तर त्याच्यामुळं आज आजचा व्हिडिओ उद्या टाकू 10-11 वाजता. तर नवीन जे ड्रायव्हर येणार आहेत त्यांना मी सांगतो की बाबा पुणे आणि PCMCमध्ये एवढं ट्रॅफिक आहे ना आणि खड्डे आहेत. आलोच परत back to stop streaming. Okay.